नमस्कार, आम्ही इयत्ता पाचवीची मुले सादर करीत आहोत एक नाटिका. बंडूची इजार, बंडूची इजार, बंडूची इजार.
नमस्कार, मुलीच्या भूमिकेत
नमस्कार, धोंडू मामाच्या भूमिकेत पार्थ कदम.
नमस्कार, सुमीच्या भूमिकेत स्वराज भूमिकेत.
नमस्कार, बंडूच्या भूमिकेत आदित्य भोसले.
नमस्कार, आईच्या भूमिकेत समृद्धी पायकराव.
नमस्कार, सूत्रधाराच्या भूमिकेत ज्ञानेश्वरी भोसले.
नमस्कार, बायकोच्या भूमिकेत ईश्वरी टकले.
भाऊजी गावचा बंडू शांत व कष्टाळू, शांत व कष्टाळू, आपण भलं आणि आपला काम भलं असा त्याचा स्वभाव. अख्ख्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं, शेतात जायचं, शेतात आल्यावर आपल्या मुलीशी खेळायचं, संध्याकाळी कट्ट्यावर चक्कर मारायची, असा त्याचा दिनक्रम. एके दिवशी पीक पाणी बरं झाल्यावर बंडूने स्वतःसाठी इजार व कुटुंबासाठी कपडे घेतले.
इजार जरा घालून बघावी. इजार तर लय मोठी झाली. आता धोंडू मामांकडे जायचं म्हणजे. बायको, अगं बायको, इजार जरा चार बोट कापून टाक घालतीस का?
अहो, सकाळ सकाळ आणि काय हे जेवण बनवायचंय आणि तुझ्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, अगं ये सुबे.
काय रे दादा?
इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का?
नाही दादा, मला नाही जमणार. मला खूप अभ्यास आहे. तू आईला सांग.
आहे, अगं ये आहे. इजार जरा चार बोट कापून टाका घालतीस का?
ठेवू तिकडे तुझी इजार. इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं.
बंडूच्या आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमुसला लावून शेताकडे गेला.
सकाळी तिजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूच्या बायकोने सुद्धा इजार दुमडून चार टाके घातले.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचे इतके काम करू नये.
बंडूच्या बहिणीने सुद्धा इजार दुमडून टाके घातले.
उगा हे कसले पोराला एवढा राबराब राबतोय.
बंडूच्या आईने सुद्धा इजार दुमडून चार टाके घातले.
आपलं काम आपणच केलेलं बरं. जर झालं.
इकडचा तो बरमुडा झाला. मी जर चार बोट कापली. मी पण.
अगं भैया, मी पण.
आणि मी पण.
काम स्वतःनीच केलेलं बरं. धन्यवाद.